Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी. पुणे जिल्हा परिषदेच्या सीओंनी घेतले वळतीच्या विद्यार्थ्यांचे धडे. पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी आंबेगाव तालुक्यातील वळती गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला बुधवारी दिनांक तेवीस रोजी सकाळी अचानक भेट दिली. यावेळी त्यांनी सातवीतील विद्यार्थ्यांचा चक्क क्लासही घेतला. त्यांनी इस्रो, आयुका, नासा या संशोधक संस्थांविषयी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे देऊन विद्यार्थ्यांनी सीओंच्या शाबासकीची थाप देखील मिळवली. वळती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बुधवारी सकाळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी अचानक भेट दिली. इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना इस्रो, आयुका, नासा या संशोधक संस्थांचे लाँग फॉर्म विचारून घेतले. या संस्थांविषयी प्रश्न देखील त्यांनी विद्यार्थ्यांना विचारले. वळती गावातील इस्रो, नासा परीक्षेत पहिल्या फेरीत अकरा विद्यार्थी निवडले गेले आहेत. त्या सर्व विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे गजानन पाटील यांनी विशेष अभिनंदन केले. तसेच इयत्ता सातवीमधील प्रगती लोखंडे, आराध्या भोर या विद्यार्थिनींनी इस्रो, नासा या संस्थांविषयी सातशे प्रश्न तयार केले आहेत. या प्रश्नांची पाहणी देखील सी ओ गजानन पाटील यांनी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थिनींचे तोंड भरून कौतुक देखील केले. वळती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अशोक मावळे यांनी गजानन पाटील यांचे स्वागत केले. या प्रसंगी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी अर्चना कोल्हे, गट शिक्षण अधिकारी रुपाली धोका, वळतीचे सरपंच आनंद वाव्हळ, ग्रामसेवक अधिकारी ज्योती वेताळ आदी मान्यवर, ग्रामस्थ, शिक्षक यावेळी उपस्थित होते.
ते काय आहे?
इस्रो.
काय लॉंग फॉर्म त्याचा? आणि याचा? काय आहे? काय आहे लॉंग फॉर्म? लिहू.